नमो नमः अयि जनाः. अपि कुशलः भवन्तः? म्हणजे आपलं कुशल आहे ना, मजेत आहात ना? आजच्या या भागामध्ये आपण सध्या लग्नाचा हंगाम असल्यामुळे लग्नप्रसंगी किंवा विवाहप्रसंगी शुभेच्छा संस्कृतमध्ये कशा व्यक्त करायच्या ते पाहूया. एक आपण चार वाक्य घेतलेली आहेत, बघूया. पहिलं आहे विवाहित जीवनम शुभमयम भवतु. आपलं विवाहानंतरचं जीवन हे चांगलं शुभमय असू दे. दुसरं वाक्य आहे भवतः वैवाहिक जीवनम शुभमयम मंगलमयम च भवतु. आपलं वैवाहिक जीवन हे शुभमय आणि मंगल असं असू दे. तिसरा त्या जोडप्यालाच सांगितलेला आहे सदा आनंदितौस्ताम. सदा म्हणजे नेहमी, आपण नेहमी आनंदित राहावे. आणि चौथं वाक्य आहे गृहस्थ जीवनम भवतु मंगलम. आपलं गृहस्थाश्रमातील जीवन म्हणजेच आपलं वैवाहिक जीवन हे मंगल असू दे. अशा प्रकारे ही चार वाक्य आपण किंवा चार शुभेच्छा आपण शुभविवाह प्रसंगी आपण व्यक्त करू शकतो. लवकरच भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र जरूर द्या. जयतु संस्कृतम.